धुलीवंदनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच्यासाठी आपण एक छान अशी रेसिपी आणली आहे की जी नॉनव्हेजवाले आहेत त्यांच्यासाठी खास अशी करायला एकदम सोपी आणि झटपट होणारी. जर तुमच्याकडे वेळ जास्त नसेल तर अशा प्रकारे मैत्रिणींनी करून बघा. त्यासाठी आपण भरपूर असा कांदा घेतला आहे चिरून बारीक आणि अर्धा किलो मटण घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. जास्त बारीक तुकडे केले नाहीत, मोठेच ठेवले आहेत. त्यामध्ये आपण हळद टाकतोय आणि मीठ टाकून छान असं आपण ते मुरबायला ठेवणार आहोत एकत्र करून. कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. सर्व कांदा अगोदर पचवून घेणार आहोत. त्यातला अर्धा आहे तो आपण नंतर सुक्का आणि रस्स्याचं बनवणार आहोत, त्यासाठी वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर पचतो आणि त्याला जास्त वेळ पण शिजायला लागत नाही. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं बनवलं आहे. हे बघा, छान असा आपला अर्धा कांदा छान हे झाला आहे, पचवून झाला आहे. त्यातला आपण अर्ध्याला वर कांदा काढून घेणार आहोत. आपण सुक्कं जे करणार आहोत मटण त्यासाठी वापरणार आहोत आणि रश्श्याचं मटणासाठी पण वापरणार आहोत. ग्रेव्ही आपण अगोदरच करून ठेवली आहे, ती मी तसं व्हिडिओ बनवलं नाही, नाहीतर खूपच मोठा झाला असता व्हिडिओ. त्यानंतर आपण लसूण आणि कोथिंबीर आल्याची पेस्ट बनवली आहे, घरीच बनवली आहे, ती छान आपण परतून घेतोय. आणि त्यानंतर आपण जे मटण आपण हळद मीठ लावून ठेवलं होतं ते टाकून छान असं हलवून घेणार आहोत. जास्त वेळ पण लागणार नाही आणि पटकन होणार, चव पण छान लागेल, कारण आपण सुरुवातीला फोडणी ह्याच्यामध्ये पातेल्यात दिली आहे आणि थोडंसं आपण वाफ पातेल्यामध्ये देणार आहोत. ते बघा, छान हलवून घेतलं आहे आपण. त्यानंतर आपण ताटावर पाणी टाकणार आहोत, म्हणजे आपलं जे मटण आहे ते पटकन शिजेल आणि उकळी पण पटकन येईल. पाणी गरम झालं की आपण त्यामध्ये ते पाणी ओतणार आहोत. पुन्हा आपण दुसऱ्यांदा पाणी ओतून ठेवलं आहे, ते पण आपण त्यामध्ये ज्या प्रमाणात आपल्याला हवं आहे त्या प्रमाणात आपण ओतणार आहोत, कारण आपण हे जे मटण आहे हे कुकरमध्ये शिजवणार आहोत. पण अगोदर आपण थोडीशी प्रोसेस पातेल्यामध्ये केली आहे, त्यामुळे आपली चव खूपच सुंदर लागणार. आपण म्हणतो की कुकरमध्ये शिजवलं की चव लागत नाही, पण तुम्ही जर अशा प्रकारे केलं तर खरंच खूप भन्नाट चवीचं आणि पटकन होणारं. आपण 6 शिट्ट्या करून घेतल्या आहे, कारण मटण शिजायला असं वरती खूप वेळ जाईल म्हणून मी नेहमी कुकरमध्ये शिजवते. हे बघा, सर्व जो आपण कांदा काढून ठेवला होता तो आपण छान असा परतून घेणार आहोत.
माझ्या चॅनलवर मैत्रिणींनो आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायचं, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. 2 टोमॅटो घेतले होते आपण मध्यम आकाराचे, ते छान असे आपण परतून घेणार आहोत. अगदी मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. बेल आयकॉनचं बटन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या ज्या नवीन साध्या सिंपल रेसिपी आहेत त्या बघायला मिळतील. त्यानंतर आपण जे कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं ते टाकत आहोत. खूप छान सुंदर चव लागते, कारण कांदा मी गॅसवर भाजून घेतला होता आणि खोबरं पण गॅसवर भाजून घेतलं होतं. मी नेहमी शक्यतो असंच वाटण तयार करते, कारण त्याची चव खूप छान लागते. बघा आपल्याकडे आता चुली नाही आहे, पण तुम्ही जर कांदा आणि खोबरं जर चुलीवर भाजलं ना तर खूपच भन्नाट चव लागते. अशा प्रकारे बघा आपण घरगुती मसाला टाकला आहे 2 चमचे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. छान असं आपण परतून घेणार आहोत. बघा किती मसाल्याला तेल सुटलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जे आपण मसाले टाकले आहेत ते जळणार नाहीत किंवा खाली लागणार नाहीत, कारण जळले तर त्याचा स्वाद वेगळा लागतो. हे बघा किती सुंदर झालं आहे. तेलाचा वापर आपण जास्त केला नाही तरीसुद्धा खूप सुंदर असं आपण मसाले भाजून घेतल्यामुळे छान चव लागते. बघा अशा प्रकारे आपण सर्व मसाले छान असे परतून घेतले आहेत. खूप सुंदर वास येतोय मैत्रिणींनो. अगदी अर्ध्या तासामध्ये तुमची पूर्ण जी मटणाची रेसिपी आहे ती तयार होते. आपण अर्धा मसाला आहे ते रस्स्याच्या मटणासाठी काढून ठेवत आहोत. जेवढं तुम्हाला सुक्यामध्ये ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला ठेवू शकता. आमच्या घरामध्ये फक्त हेच आमचे खातात, त्यांच्यासाठी बनवायचे आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये नाही बनवत आहे. हे बघा किती सुंदर झालं आहे वाटण, अगदी मस्त भाजून झालं आहे आपलं परतून आणि सुगंध पण खूपच सुंदर येत आहे, कारण माझा घरगुती मसाला उत्तम चवीचा आहे, त्यामध्ये योग्य प्रमाणात मसाल्यांचा वापर केला आहे. <clears throat> त्यानंतर आपण जे मऊ मऊ पीस असतात त्यामधले ते काढले आहेत सुक्यामध्ये, ते टाकते मी नेहमी, कारण खायला पण जास्त वेळ लागत नाही आणि चव पण छान लागते. छान असं आपण परतून घेतोय.
आणि जे आपण शिजवून घेतलं होतं त्यातला पण थोडासा रस्सा टाकणार आहोत, म्हणजे छान अर्क उतरेल आपल्या ग्रेव्हीला. हे बघा किती सुंदर झालं आहे. अशा प्रकारे मैत्रिणींना करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं ते मला सांगायला विसरायचं नाही. त्यानंतर आपण रश्श्याची रेसिपी बनवत आहे. हे बघा किती सुंदर तेल सुटेपर्यंत आपण अगोदरच भाजला होता. त्यानंतर आपण मसाला टाकणार आहोत, कारण आपण आता रस्सा वाढवणार आहोत. 1 चमचा मी मसाला टाकते आहे घरगुती आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर. तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. एवढी सुंदर चवीला मटणाची रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता. तुमच्या घरात जर पाहुणे आले आणि अचानक तुम्हाला जास्त वेळ नाही आहे तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. खूपच चवीला भन्नाट होते आणि खायला पण स्वादिष्ट लागते. आपण म्हणतो कुकरमधल्या मटणाला चव नसते, पण तुम्ही अशा प्रकारे जर अगोदर थोडंसं शिजवून नंतर कुकरला लावलं आणि पुन्हा तुम्ही गॅसवर अजून गरम पाणी ओतून 10-15 मिनटं जर शिजवून घेतलं ना तर खूपच चव छान लागते. मी तसंच करते नेहमी, म्हणजे छान चव लागते. जे आपण शिजवून घेतलं होतं ते आपण सर्व टाकणार आहोत. आणि त्यामध्ये ह्यामध्ये बघा जे हाडकाचे पीस असतात ते मी यामध्ये रश्श्याच्या ह्याच्यामध्ये टाकते, म्हणजे खाताना पण आनंद येतो. मी खात नाही पण सांगते खाणाऱ्यांचं, आणि चव पण छान लागते. हे बघा अशा प्रकारे आपलं सुक्कं मटण तयार आहे. बघा किती रसरशीत झालं आहे. आपण तेल फक्त 2 चमचेच वापरले आहे. बघा तुम्ही हे भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर असं सुक्कं मटण तयार आहे. आणि हे बघा रश्श्याचं हे पण तयार आहे. ह्यामध्ये बघा आपण सगळे हाडकाचे पीस टाकले आहेत, नळी वगैरे पण आहेत. हे बघा बघू शकता आपण. छान असा आनंद घ्या. रेसिपी आवडली मैत्रिणींनो तर लाईक आणि शेअर करायची, छान छान कमेंट करायची आहे. तुमच्या कमेंटनी खरंच खूप प्रोत्साहन मिळते आणि पुढची रेसिपी करायला आनंद येतो. कमेंट आणि लाईक करायला पैसे लागत नाही मैत्रिणींनो, उत्साह वाढतो तुमच्या कमेंटनी. तुम्ही बघता आवडीने याचा आनंद होतो आणि तुमचा जो रिप्लाय असतो की नाही खरंच खूपच भावून जातो की आपण जे करतोय ते तुम्हाला खरंच आवडतं आहे. हे बघा अशा प्रकारे पिवळा रस्सा, रस्स्याचं मटण, सुक्कं मटण, चपाती काकडी आणि कांदा आणि लिंबू. मस्त बेत आहे धुलीवंदनाचा, तर सर्वांनी आस्वाद घ्या. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वांचे आभारी.